पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. तर वांगे बघा चिरून घेतले आहे ह्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये मीठ भरलेले, त्यामुळे ते वांगे खायला अजून चवदार लागतात. कोथिंबीर आणि काळा मसाला जो असतो आपण नेहमी घेतो तो घेतलाय आणि बोंबील घेतलेले स्वच्छ धुवून निवडून घेतले आहे. कढईमध्ये तेल घेतलं आणि तेलामध्ये मस्तपैकी बोंबील भाजून घेणार आहे. आणि ही जी भाजी आहे ना मिक्स बोंबील आणि वांग, खूप अशी मस्त खानदेशी स्टाईल भाजी होणार आहे, कारण माझी आई पण तिकडचीच आणि खूप अशी मस्त भाजी तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत राहा, कुठेही स्किप करू नका. आणि किती खाऊ आणि किती नको अशी ही आपली आजची बोंबलाची आणि वांग्याची मिक्स भाजी होणार आहे. तर बोंबील चांगले फ्राय करून घेते मी, तळल्यामुळे तसे ते खायला अजून नाही का भाजीमध्ये टाकले खूप असे मस्त लागतात. तर आधी फ्राय करून घेते हे बघा ह्या पद्धतीने. आणि काळ्या मसाल्यामध्ये मी का खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे भाजून, धनं घेतले, हरभऱ्याची डाळ घेतली, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि एवढं मस्त तेलामध्ये भाजून मिक्सरमधून काढून घेतलं मी. आणि आता हे बघा चांगले आपल्याला बोंबील असे चांगले कडक होऊ द्यायचे आणि ते ओले असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, कारण त्याला मी धुवून घेतलेलं आहे. कोणी बिना धुतलेलं पण वापरतात, पण मी शक्यतो बोंबील धुवूनच घेत असते. चांगले त्यांना हळूहळू कमी गॅसवर चांगले कडक होईपर्यंत असे परतून घेतलेले. आणि आता बोंबील चांगले परतले तर काढून घेतले आणि वांगे घेतले हे बघा. आणि वांग्यामध्ये मीठ भरलेलं आहे मी आणि ते वांगे ह्या तेलामध्ये एक एक करून सोडत आहे. हे बघा वांगे टाकले आहेत तेलामध्ये आणि हे जे बोंबील तळलेलं तेल आहे ना तेच तेल आहे, त्यामुळे रस्सा अजून चवदार लागतो खायला. आणि हे वांगे चिरून ह्यामध्ये मीठ पण भरलेलं आहे, त्यामुळे अजून वांगे चवदार लागतात खायला. आणि चांगले परतून घेते ह्या बघा तेलामध्ये वांगे. आणि हे अजिबात दहाडजल्यावानी किंवा किरजल्यावानी होत नाही, नक्की ह्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आणि आता हा बघा हा आपला जो मसाला आहे ना मिक्सरमधून काढून घेतला आणि तो त्यामध्ये टाकलाय. आणि मसालासुद्धा आपल्याला मस्त तरी येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, कारण आपण जर मसाला चांगला परतला का तो अजून खायला खरपूस आणि मस्त tasty खमंग लागतो. तर हे बघा मी मसाला परतून घेत आहे. तर आपला मसाला असा चांगला परतून निघत आहे. हे बघा खूप असा मस्त मसाला परतला आहे. आणि आता मसाल्याला कडाने तरी पण आलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. हळदीमुळे काय होतं की भाजीला असा मस्त कलर येतो आणि तरी येते. आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तर तुम्ही थोडीशी कमी टाका, आम्हाला थोडंसं तिखट आवडतं म्हणून मी थोडीशी जास्त टाकलेली आहे. आणि नक्की ह्याच पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा, खूप छान होईल. किती खाऊ आणि किती नको अशी भाजी ही होते, तर नक्की करून बघा तुम्ही. आणि घरातील लहानापासून मोठ्यांना सगळ्याला आवडणार, खूप मस्त आहे. आणि हे बघा एव्हरेस्टचा मटण मसाला टाकलाय मी आणि त्यामुळे काय होतं भाजीला मस्त अशी टेस्ट येते. आणि चांगला आता मिक्स करून घेत आहे. चांगलं मिक्स करायचं म्हणजे त्याला तरी येईल मग. आणि मसाला बघा लगेच वेगळाच दिसायला लागलाय.
तर ह्या बघा ह्या पद्धतीने सगळा मसाला मिक्स आणि परतून झाला आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि ह मसाला वाटताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कोथिंबीरच्या ज्या कवळ्या काड्या असतात त्या पण टाकायच्या आहे की त्यामुळे खूप असं अजून भाजीला टेस्ट येते. आणि आता हे बघा कोथिंबीर टाकून झाल्याच्या नंतर चांगलं परतून घेतलं आणि पुन्हा त्यामध्ये एका बोंबील आहे ना जे तळलेले ते पण ह्याच्यातच टाकायचं आहे की ज्यामुळे ते काय होईल की बोंबलाचा आरक रशामध्ये उतरण आणि रस्सा अजून खायला लागेल. बोंबील थोडेच होते. तर हे बघा बोंबील टाकलं, परतून घेतलं आणि आता त्यामध्ये पाणी टाकत आहे. अंदाजे दीड तांब्या मी पाणी टाकलेलं आहे, कारण वांगे शिजायचे आहे म्हणून थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आणि अशी काळ्या मसाल्याची भाजी आवडती सगळ्यांनाच नाही का, मुलांना पण आवडते माझ्या, आणि त्याच्यामुळे मग थोडीशी थोडीशी जास्त केली, जास्त म्हणजे खूपच जास्त केलेली नाही, मापातच केलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खूप छान होते आणि किती खाऊ किती नाही खरंच मी सांगते, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता भाजीला पाणी टाकलेलं आहे, मस्तपैकी उकळी येऊ देणार आहे. तर चांगली भाजी मिक्स करून घेतली चमच्याने आणि आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि हे वांगे किरजल्यावानी होऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं आहे तर कमी गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कमी गॅसवर शिजू द्यायचं आणि शिजल्याच्या नंतर एक दोन मिनिटांनी झाकण काढायचं तर आपले वांगे एकदम मस्त शिजल्याने त्यांना अजिबात किरजल्यावानी होत नाही. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि हे बघा खूप अशी मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि आता आपली ही भाजी झाली आहे तयार. तर हे बघा तुम्हाला चमच्याने पण दा दाखवते की मस्तपैकी वांगं शिजले आहे आणि बोंबीलचा काही प्रश्नच नाही, ते असे पण शिजवतात. आणि आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि असंच व्हिडिओला चॅनलला सपोर्ट करत जा, व्हिडिओ शेअर करत जा आणि चॅनलवरती जाऊन खूप असे छान छान रेसिपीचे डेली व्लॉगचे व्हिडिओ आहेत ते पण बघत जा. तर हे बघा आपली भाजीला मस्त उकळी आली आहे आणि आता याला ताटामध्ये मी सर्व करते आणि मस्तपैकी जेवणासाठी मुलांना जेवायला देते. तर वांगं पण शिजलं हे बघा आणि आता मुलांना जेवणासाठी वाढते. ते व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.